हे करायला हवं होतं. सर्वात आधी माझं सगळं चुकलंच. तर तुम्हा सगळ्यांना सॉरी. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तो हा ब्लॉग पडायला थोडा उशीर झाला, पण सॉरी त्यासाठीच. आता आम्ही गेलो होतो इथे, तुम्हाला हे लोकेशन समजलंच असेल. पुढं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि हे काय आहे आणि हे आपल्याकडे असं असतं का, हे सुद्धा तुम्हाला मी कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही मला. आणि आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. सर्वात आधी तर आहे ना, इथे करंजाड्यामध्ये R3 येथे मस्त अशी छान 7 दिवस लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये यात्रा होते. आणि ह्या सातवा दिवसाची असते ना, ती मस्त छान अशी पूजा होते, पालखी सोहळा होता. आणि तोच पालखी सोहळा मी सांग दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं कसं असतं, काय असतं आपल्याकडे मला माहिती नव्हतं, पण मी थोडंसं म्हटलं शूट करावं. आता जे जे R3ला राहतात ना, त्यांना सगळ्यांना हे माहिती असेल की इथे यात्रा होती आणि मस्त 7 दिवस ते पूर्ण गावाला आहे ना 7 दिवस जेवण वगैरे घालतात. आणि पूर्ण गाव म्हणजे 2-3 गाव असतात त्यांना. आणि हे जे पताका जे आहेत ना, ते किती खूप छान लाईटिंग वगैरे केलेत बघा त्यांच्याकडे. आणि आपल्याकडे कसं असतं की नैवेद्य वगैरे केला की खूप घाई घाई असते, तर यांच्याकडे अजिबात अशी घाई करत नाही. ते ना रात्री निघालेली पालखी पहाटे 5 वाजेपर्यंत ती गावभर पालखी फिरत असते. ते सगळे एकत्र लेडीज जेंट्स सगळेच लोक आहे ना, ते अशी पालखी घेऊन फिरत असतात आणि त्यांच्याकडे असं घाई नसते तरी. आणि मी खरंच सांगते तुम्हाला की रात्रीपर्यंत मी ऐकलं की मला असं वाटलं की ठीक आहे, थोड्या उशीरपर्यंत पालखी फिरवतील आणि ठेवतील, पण तसं नाही. पूर्ण असं रात्रभर ही पालखी होती. मध्यंतरीच उठलो ना, बघितलं ना, तरीसुद्धा असं होतं. तर असे मस्त छान असे फेटे वगैरे सगळ्यांनी घातले होते बघा. जसं की आपल्याकडं पण यात्रा असली गावची की सगळेजण करतात, पण एकसारखंच असं करत नाही. इकडे आहे ना, ज्या ज्या सोसायटीच्या पुढे आहेत ना, काही बायका उभारल्या होत्या, म्हणजे त्यांच्या त्यांच्यातल्या असं गावाला ओवाळण्यासाठी. जिथे जिथे बायका थांबल्यात ना, तिथे तिथे ना हे पालखी येऊन थांबायची आणि तिथे ओवाळायचं असं होतं. त्यानंतर आम्ही आहे ना गेलो छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करण्यासाठी. आता हे आम्ही आधी गेलो होतो, पण तिथे मस्त छान गेलो. तिथे ना तुम्ही लोकेशन कुठलं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, लास्ट मी तुम्हाला सांगेलच. छान असं महाराजांना मुजरा वगैरे केला, पाया वगैरे पडलो आणि मस्त असं पडून गेलो. छान होतं तिथे, मस्त असं हे लोकेशन होतं.
बघू शकता तुम्ही, गर्दी होती पण एवढी नव्हती की जास्तीची जास्त, थोडी थोडीशीच माणसं होती. आणि लहान मुलांना बघा फोटोशूट करण्यासाठी इथे तर तिथे आले होते, ज्यांनी शिवाजी महाराजांचा गेटअप वगैरे केलं आहे ना ते. असं पूर्ण आजूबाजूचा परिसर तुम्हाला मी खालून सुद्धा दाखवते. पण त्याआधी आहे ना इकडे जे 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 शिवाजी महाराजांनी हे केले होते, म्हणजे लढाई केल्या होत्या, ते केलं होतं, ते इकडं असं पुढे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तसं वरती मग असं आम्ही फोटो वगैरे काढले आणि थोडेसे, आणि मग परत आम्ही खाली गेलो. तिथे ना जास्त वेळ थांबायला नको म्हटलं, सगळ्यांनाच आपल्यामुळे गर्दी वाढत होती, त्याच्यामुळे मग आम्ही खाली गेलो. तर तुम्ही शिवजयंती कशी केली ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि माझे ब्लॉग कुठून बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता इथे आहे ना जिथे शिवाजी महाराजांनी थोडं थोडं जे हे केलं होतं ना ते मी थोडं थोडं शूट करण्याचा प्रयत्न केला होता, तर दिसत नव्हतं व्यवस्थित. असं प्रसंग होते जे हे केलं होतं कॅमेरामध्ये. अफजल खानाचा वध होता, हे तुम्ही प्रसंग बघू शकता. परत शाहिस्ता खानाची बोटं छाटलेली होती, आग्र्याहून सुटका होती, अशा बऱ्याच खूप साऱ्या ना ते होते. इथे पण तुम्ही बघू शकता, हे जे समुद्रात आहेत ना, ज्यावेळेस शिवाजी महाराज समुद्र किल्ल्यात लढायला गेले होते ना, तो तो प्रसंग आहे. ते प्रत्येक एक असं आहे ना मुलांना समजून सांगत होते आणि म्हणजे सांगत होते. इथे बघू शकता तुम्ही, हे इथं असं लिहिलं होतं की तिथं पण की ते जलस्वारी म्हणून लिहिलं होतं. इकडे आहे ना पुण्यामध्ये बघा, हे सोन्याचा लांगर चालवलं होतं ना ते पण होतं आतमध्ये. छोटं छोटं कॅप्चर असं मस्त आहे ना, छान असं तिथं होतं की माहिती घेण्यासारखं, मुलांना माहिती सांगण्यासारखं सुद्धा खूप छान मस्त होतं. तर इकडे होतं हे जिजामाता होत्या आपल्या. इकडे बघा असं लिहिलं होतं साईडला आणि आपल्या डोळ्यासमोर पटकन असा इतिहास येऊन गेला. आपल्याला सुद्धा हे माहिती असं होतं की होतं इथं हे आहे ना, आधी लग्न रायबाचे मग कोंढाणे, आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे, तो जो प्रसंग होता ना तो तानाजी मालुसरे राजमाता आणि आपले महाराज होते ते त्यांना तानाजी मालुसरे सांगत होते, तो प्रसंग आहे हा. हो, असे खूप सारे प्रसंग होते. हे आहे ना पावनखिंडमधला बाजीप्रभू देशपांड्यांचं हे होतं, ते बाजीप्रभू देशपांड्यांचं असं दाखवलं होतं, तिथे तो प्रसंग होता. पुढे आहे ना आग्र्याहून सुटका, शिवाजी महाराजांनी कसं केलं, पहिला हिंदू राजा ह्याच्यावरती ते दर्यावर राज करणारा तो पण होता असं.
छान छान असं कॅप्चर केलं होतं मस्त. हे बघा, आग्र्यावरून सुटका झाली ना, ते कसं बादशाने बादशाच्या हातावर तुरी दिली. जे आपल्याला जे चौथीच्या इतिहासामध्ये, पाचवीच्या इतिहासामध्ये जे आपल्याला शिकवलं ना, ते सगळं इथं मस्त डोळ्यासमोर एकदा येऊन गेलं. तर पूर्ण असं एक छोटं छोटं होतं, मी मुलांना सांगत थोडं थोडं शूट केलं. काही माणसं पण खूप सारी अशी होती. ह्या राज्याभिषेकचा सोहळा आहे बघा, महाराज आपले. आणि पुढून आहे ना असं छान. मग परत आम्ही बाहेर आलो आणि तिथे थोडंसं थोडंसं घेतलं. बाहेरून खूप छान होतं, लायटिंग होती त्याच्यामुळे दिसत नव्हतं जास्त. तर हा पूर्ण ब्लॉग शिवजयंतीचा आणि पालखी सोहळ्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच्या नवीन व्हिडिओसोबत.